त्यातील काही जणांनी तर पाणी सुद्धा त्याग अशा पद्धतीचं हे आंदोलन झालेलं आहे. तर सुरुवातीला माननीय मुख्यमंत्री यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे, कारण ही बातमी त्यांच्या ट्विटद्वारे आम्हाला सगळ्याला कळालेली आहे. ट्विटरवरती त्यांनी ट्विट केलं आणि या संतोष अण्णांच्या खटल्यामध्ये जी बाजू मांडायची सरकारची, त्याच्यासाठी सर्वोच्च जे आपल्या सर्वांचं म्हणजे धनंजयचं पण तेच मागणं होतं, कुटुंबियाचं मागणं होतं, ग्रामस्थांची आणि तमाम महाराष्ट्रातल्या ज्यांना हार्ट आहेत अशा प्रत्येक माणसाची मागणी होती की याच्यामध्ये उज्ज्वल निकम साहेब यांनी आमच्या संतोष अण्णांची बाजू मांडावी, कारण ते एकदा जर याच्यामध्ये आले तर ती एक गॅरंटी त्या ठिकाणी निर्माण होते. म्हणून त्या बाबतीत मुख्यमंत्र्यांचा आभार. दुसरी गोष्ट अशी आहे की हे जनरल समाजाला माहीत नसते, परंतु ज्यांना सरकारी वकील म्हणून नेमायचे त्यांची एनओसी सुद्धा स्वतःची फार महत्वाची असते. काही डेट्स वगैरे स्वतःच्या पाहण्यामध्ये काही कालावधी उज्ज्वल निकम साहेबांनी घेतला, परंतु नंतर त्यांनी सुद्धा एनओसी दिली. त्याच्याबद्दल उज्ज्वल निकम साहेबांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार मानणार आहे. आता ज्या एक ते सहा मागण्या आहेत, या सहा मागण्यापैकी एक मागणी या इथे रेकॉर्डवरती नाही, पण ती मागणी मला आणि धनंजयला दोघांना माहीत आहे आणि त्या बाबतीमध्ये काय झालं हे मला आणि त्याला निश्चितपणे माहिती आहे. मीडियाच्या समोर आज ती बाब येणार नाही, आम्ही सांगणारही नाही. निश्चितपणे उद्यापर्यंत किंवा परवा सकाळपर्यंत ती सुद्धा बाब तुम्हाला या ठिकाणी कळेल. आणि ती एकदा बाब जर झाली तर ह्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा मागण्यांच्या बाबतीत म्हणजे जो पांडकर साहेबांनी सांगितलं, धनंजय जे बोलला की हे कोण वाय भाषे, हे महाजन, त्याच्यानंतर तो राजेश पाटील, हा महाजन सगळीकडेच उपद्व्यापी होता. महादेव मुंडेचं डे मर्डर झाला ना त्यावेळेस हाच महा महाजन तिथे होता. हाच महाजन हा जालन्याला सुद्धा एका केसमध्ये सस्पेंड झालेला आहे. म्हणजे महाजन जो आहे तो गुन्हेगारी वृत्तीचा व्यक्ती आहे, गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांशी त्याची उठबस आहे. राजेश पाटील हा सुद्धा त्याच प्रकारचा पोलीस अधिकारी आहे. जर महा म्हणजे आमच्या संतोष अण्णांची डेड बॉडी तिकडनं दैठण्याकडून केजकडे आणायच्या ऐवजी केजकडून कळंबकडे नेत असेल म्हणजे हा कोणत्या वृत्तीचा माणूस आहे? त्याच्यामुळे हे दोघे जण, एक सस्पेंड झालाय, दुसराही सस्पेंड व्हावा आणि हे टर्मिनेट व्हावे आणि हे सह आरोपी करावे.
क्या बता
हे दोन्ही लोक सह आरोपी झाले पाहिजे. आता इतर सर्वांनाच सह आरोपी करावं असं आमचं पण मत राहणार नाही, कारण जास्त सह आरोपी करण्यामध्ये मुख्य केस जे आहे त्या केसला कुठं धक्का लागावा असं माझं किंवा धनंजयचं किंवा कुटुंबियाचं कोणाचंही मत नाही, पण हे मात्र दोन त्याच्यामध्ये आले पाहिजे.
रोटी है के अंदर फिर क्या बनाने
आणि वायभाषे डॉक्टर, त्याच्यानंतर आणखी काही महाराजा बिराजा असे काही लोकांचे जे नाव आहे यांचे रोल काय आहे हे या बाबतीमध्ये तपासले पाहिजे. जो त्रागा, जो त्रास, जे म्हणजे क्लेशकारक दोन दिवस या ठिकाणी मसाजोगकरांचे आणि कुटुंबियाचे गेले त्याच्याबद्दल मी मान्य करतो, परंतु या यामध्ये एक गोष्ट सर्व ग्रामस्थांना सुद्धा सांगणं अत्यंत गरजेचं आहे की राज्याचे मुख्यमंत्री, आणि मला काल खूप बरं वाटलं की धनंजयनी सुद्धा इमानदार हा शब्द त्यांच्याबद्दल वापरला आणि खरोखर संतोष अण्णाच्या बाबतीत इमानदारी राखण्याचंच काम हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
तुझ्या हिशोबानं बाबा मेरा पेट करते है ना, पौधा बघ
म्हणून त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो. जे क्लेशकारक आंदोलन तुम्ही केलंय हे आंदोलन परत करण्याची वेळ तुमच्यावरती येणार नाही. आणि ह्या ज्या घटना आहेत एस आय टीच्या कडं प्रकरण जाण्याच्या पूर्वीच्या आहे आणि या पूर्वीच्या मध्ये कारण संतोष अण्णाला ज्या ठिकाणी मारायला नेलेलं आहे त्या ठिकाणी डॉक्टर वायभाषे, संतोष घुले, संतोषच ना संतोष घुले नाही, सुदर्शन घुले.